Hey.
टायगर, काय काय? हम्म, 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 हम्म. बस खाली, बस. बसा खाली, चल.
काय झालं तागुली? काय झालं? दीदी आली ना?
बस.
दीदी आली, दीदीकडून मालिश करून घेतो.
<laughs>
आणि साक्षी कुठे?
अरे बाप.
हे बा, असं असं करत राहशील ना, मान वाकडी होईल अशी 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 अशी.
हम्म. हम्म.
लाड बघा टायगरचा, लाड बघा. टायगरची दीदी आले ना. हा, खूप दिवसांनी आली. तुम्ही विचारत असताना ताई ती साक्षीची मोठी बहीण कुठे असते? ती बघा, ती जॉबला जाते ना. आज तिने सुट्टी काढली आणि वेळ काढून आले इकडं. आणि हे बघा, बघा याचा लाड.
<laughs> तुले लाडाला आलाय आज. काय?
हा, पाय पण दाब.
हा, पाय पण दाबू.
हम्म, सगळी मालिश कर त्याची पुरी. तेल देऊ का?
<laughs>
पायाला तेल लाव. आलाय सगळे पाय.
चल बस खाली.
आ काय हा पाय बी दाबू, मी पण करू.
तू तू पण कर. <laughs>
तिला सांग ना, तुझी ती दुसरी बहीण आहे ना, तिला सांग. सुमित दादा आला, आता झालं कल्याण. पण त्यांनी तुला मगाशी फिरवून आणलंय, आता मला जायचं नाही त्याच्याकडं.
चल चल.
हा का आपलं तू चोळ ये, मी मालिश करतो.
थंडी आहे.
खूप थंडी आहे बाहेर. अरे खरंच काय, आमच्या इथे खूप थंडी आहे. तुमच्या इथे थंडी आहे का? नक्की मला कमेंट करून सांगा. मार्च महिना आहे पण थंडी बघ, मार्च महिन्यामध्ये गरमी चालू होते ना.
हा, पण यावेळी थंडी पडली.
मग आणि टायगरची केस बघ ना किती गळतात. हेअर फॉलिंग होते टायगरची. हे पहा, हे बघा, हे बघ, दिसतंय तुझ्या? हे बघा, असं हात घातलाय, हातला निघाले कारण ना ते.
हे बघ, इथं पण पडलेले, आताच हे केलेलं होतं.
हा, ते लय लय पडतायत. हे काय, हे सुमित तुझ्या मागे येईल तो. दरवाजा बंद कर, बाहेरून कडे जाऊन जा. हा, नाहीतर लगेच बाहेर पळत सुटत. त्या दिवशी गेला ना असाच, हा बाहेर गेला आणि हा बाईक वरून खाली निघून पण गेला.
हम्म.
हा थोडा वेळ थांबतो बरं का, हा थांबतो थोडा वेळ असा आणि वाट बघतो. सुमित कोण मला बोलत नाही काय नाही, इकडं तिकडं बघल आणि गपचूप हळू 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 मैदानातून कुठं कातोडी पाडा डायरेक्ट खाली तिकडे गेला.
अरे बापरे.
आणि नंतर मी म्हणते बराच वेळ झाला, मला येत नाही येत नाही बरं, काय कुत्र्यांचा पण आवाज नाही काय नाही. सुद्धा शोधते हा भाई कुठं कातोडी पाड्या डायरेक्ट. हो, ते बघ आता तो गेला ना. हो गेला दादा, मगाशीच आणलाय त्यांनी फिरून आणि तिथून आणलंय.
गेला गेला सुमित दादा गेला.
मग गेले खाली, बघते सगळे कुत्री त्याला तो.
बस खाली चल.
आणि तोपर्यंत आपला माणूस दिसत नाही ना तोपर्यंत काय करणार नाही कोणाला. आणि जसा त्यांनी मला बघितलं खाली वरती, मी मला बघितलं तशी त्याच्या अंगात काय एनर्जी आली, जो पळत आला आणि सहा सात कुत्र्यांना मारत सुटलाय डायरेक्ट.
<laughs> मग भाई बनतो तो.
हिरो बनला, हिरो हिरो बनला, फायटिंग विटिंग करायला लागला डायरेक्ट. आहे ना टायगर, फायटिंग केली ना तू? त्याचा आवाज येतोय तिकडे आहे ना तो दरवाजा.
त्याचा आवाज येतो तिथून. हम्म.
हाय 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 आहे, तो तिथं बसलाय, खेळ आहे बसलाय.
बसलाय बसलाय तो. त्याला बघायचं तुझ्याजवळ.
सुमित आवाज कमी कर, तू आलाय दरवाजाजवळ. सुमित निघ तिकडं.
गेला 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 गेला
हो हो हो, सॉरी का सॉरी, सोड मला, सोड मला म्हणतोय आता. सोड. काय केलं, काय केलं त्यांनी? नाही ना, गेला तो, जाऊ दे.
गेला गेला.
अरे जाऊ दे टायगर. ए बोरा ये दीदी जवळ ये, दीदी जवळ ये, इकडे या या. अरे मोजार तोंड्या इकडे ये. हा दीदीकडे जा, तिला पाय दाबायला सांग, तिला सांग, तिच्याकडे जा. काय
नाही नाही.
ए तुझा नवीन पत्ता कुठे? पत्ता तो बघ, तो बघ, दाखव दीदीला. तो बघ नवीन बेल्ट, हा बघ, हा बघ.
लावू का तुला? लावू लावू? नको बोलतोय. नाही, मी तुला लावणार, लावणार, मी लावणार तुला.
बाद झाला, बाद बाद. अरे
बांधू बांधू तुला? अरे नाही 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 बांधत, नाही बांधत. अरे नाही बांधत.
सोड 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 सोड.
बांधू?
ए हे बघ, ए समीर आबा काय करतोय? सुजल साक्षी कर, मला घेऊ नको हा सुजल.
नाही, बांधणार मी तुला, बांधणार, बांधणार मी आज तुला बांधणार.
ए ए
नाही बांधणार मी.
ए दात पडतील, दात पडतील टायगर.
ए तुटल तुटल, सोड सोड. नाही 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 बांधत, नाही बांधत, नाही बांधत.
ए सोड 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 राणे, घे त्यातून घे.
हे बघ, सोडला सोडला. घेऊ घेऊ? बांधू नको बोलतोय. नाही, तुला बांधायचं, बांधायचं.
जा बांध बांध बांध, गळ्यात घाल.
बांधू बांधू घालू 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 घालणार मी, घालणार. ऐ, सोड सोड. तुला बांधून ठेवते. तुला सुमितच्या मागे जायचंय ना, सारखं सुमितच्या मागे जातो ना, बांधू दे मला, बांधू दे. अरे नाही, थांब, घालू दे मला.
सॉक्स घाल राणे, राणे ते सॉक्स घाल त्याच्या पायात.
नको बोलतोय तू बघ. घालणार घालणार पायात. घालू घालू घालू, असा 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 घालू.
घाल घाल घाल. शान आहे लय, शे शान आहे तो.
बघतोय बघ कसा.
अगं मोय मोय दाखव तर.
मोये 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 मोये.
अरे बाबा नको. दाखवा हिच्याकडे बघा, बघा हिचा मेकअप बघा आजचा, दाखव जरा.
धुतला.
धुतला येतो बघ.
ए तो बघ कसं बघतोय, हिला काय झालं? हम्म. धर साक्षी याला बांध. साक्षी याचा नवीन पट्टा याला बांधा.
हे बघतोय बघ कसा बघतोय बघ ना कसा. तो बघ डोळे बघ, डोळे बघ,
बघतोय त्याच्या तो बघ, तो बघ.
डोळे बघ, डोळे बघ. सुमितची टी शर्ट आहे.
सुमितची टी शर्ट आहे. सुमित मारल, सुमित मारल, नको नको.
ए पाठी ओढू नको, ओढू नको पाठी. ए तू टायगर माझी उशी. ए
सुमितचं टी शर्ट आहे, मारल तो. सुमितने मारलं मला, ओरडलं, काय करू मी? नाही काय काय नाही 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 भेटणार नाही.
नाकात अडकलं. मारुडी मारुडी टायगर मारुडी. Jump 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 tiger jump मारून घे घे.
पकड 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 पकड.
तिकडे ठेवतो अक्षय, ठेव तिथं वरती, तो घेणार नाही मग. नाही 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 भेटत, नाही भेटत.
नाही भेटणार पण
पट्टा घेणार त्याचा पट्टा.
तर तुला बांधूनच ठेवते, थांब.
पळ लवकर, पळ लवकर टायगर, पळ टायगर, पळ पळ, भागो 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 भागो.
बांधून
तू बांधणार, तू बांधणार मला, तू बांधणार.
तू बांधणार शाने, तू बांधणार. ये ये ये. बसलाय बघ कसा बघतोय बघ. ए, ए. सिंहासारखा तोंड आणि केस बिस एकदम सिंहावानी माने जवळ येत आहे ना ह्याच्या.
हम्म.
हम्म, दादाच्या मांडीवर बसला टागुली. आणि इकडे बाबल्या पत्ता तुटल, नको चावू.
आहे मी इथंच.
हवाला उचल, हवाला उचल वरच्या वरून.
हा उचल. बांध
बांध साक्षी, बांध त्याला, बांध.
बांधू बांधू बांधू
बांध बांध
बांध बांध बांध
याला, ह्याला बांधू.
बांध पायाला बांध, पायाला बांध, बांध त्याच्या पायाला.
बांध बांध. सॉक्स घाल, सॉक्स.
नको बाबा,
झाडून घ्यायचंय, उठ तिथून, झटकायचंय.
नको टायगर, बस बस बस, आरामात बस.
बस बस.
उशी देऊ का? झोप झोप उशीवर झोप झोप टायगर, झोप याच्यावर झोप.
ए माझी आहे ती गॅमको, माझी उशी देती.
टायगर धर मम्मीची उशी धर.
तो पट्टा शोधतोय, कुठे गेला तो पट्टा, कुठे गेला? हा बाई इथं खाली टाकलाय.
बांध बांध बांध. भेटला आता, भेटला. आता काय करशील आता? काय- ए दा- अरे दाताला लागल.
ए चल लगेच काय फटका देतो.
सॉक्स घाला मग, सॉक्स घाल याला. सॉक्स घाल, सॉक्स घाल, घाल सॉक्स घाल.
ए पट्टा तोड समीर, पट्टा चावतोय बघ.
ए सोड सोड सोड
सोड सोड लवकर. ए दात पडती, सोड सोड, मार खाशील हा, सोड.
सोड.
ए रे, साक्षीच्या गळ्यात घालू, साक्षीच्या साक्षीच्या गळ्यात घालू, घालू साक्षीला.
घाल घाल.
आश्रम.
हा घाला मला पट्टा घाला आणि बनवा मला श्वान, घाला घाला.
श्वान पावडे इथे तगडीची गल्याची पत्ती घालायची. चला चला चला, आले. सॉक्स माझा आहे फाटल. अरे सोड, तोंडाला असं बांधल असं. चाऊ चाऊ अजून सोड. चल जेवण बनवायचं.
सगळ्यांनी घरी या.
भेटला, बर्थडेला भेटला. ए.
ए, नाही नाही, मस्ती चालू आहे.
बघ, याला याची मजा बघ.
नाही नाही.
हा बघ, हा बघ, हा बघ.
याला काय झालं काय तुम्हाला?
का करती, का करती? आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला? दीदी आलेली आहे, साक्षी, सुजल. सुजलने म्हणजे कॅमेरा धरलेला आहे आणि हा हा बघा सुजल. <laughs> हा तर कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि टायगर बघा माझा कुठं बसला. टागुडी बाय बाय कर, टागुडी बाय कर, बाय बाय.
बाय कर, बाय.